राजकारणामध्ये, विशेषतः महाराष्ट्राच्या, दबाव आणि धमक्या हे आता चालणार नाही. नागपूरमधून बच्चू कडूंनी जो इशारा दिलाय ना, तो फक्त सरकारसाठी नाहीये, तो संपूर्ण व्यवस्थेला दिलेला एक मोठा धक्का आहे. मग सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की हे जे धमक्यांचं राजकारण आहे ते खरंच संपेल का? चला जरा या सगळ्या प्रकरणाच्या खोलात जाऊन बघूया. बघा, हा जो काही संघर्ष दिसतोय ना, तो काही आजचा नाही. याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. वर्षानुवर्ष महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली गेली त्याचा हा परिणाम आहे. शेतकरी कर्जमाफी हे नाव ऐकलं की काय आठवतं? महाराष्ट्राच्या राजकारणातला हा एक असा मुद्दा आहे, असं शस्त्र आहे जे प्रत्येक निवडणुकीत हमखास बाहेर काढलं जातं. आणि आश्वासनं तर अगदी ठरलेलीच. तुमचा सातबारा कोरा करून टाकू, आम्ही संपूर्ण कर्जमाफी देऊ आणि सगळ्यात फेमस म्हणजे योग्य वेळ आली की आम्ही निर्णय घेऊ. पण खरा प्रश्न हाच आहे की शेतकऱ्यांसाठी ती योग्य वेळ कधी आली का? त्यांची ही वाट पाहणं कधी संपणार, हाच तर खरा सवाल आहे. पण मग एक वेळ येते जेव्हा सहनशीलतेचा बांध फुटतो आणि मग सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलं जातं. आणि इथेच आमदार बच्चू कडू एक मोठा दावा करतात. ते म्हणतात की सरकारने हा निर्णय काही स्वतःहून घेतलेला नाहीये, त्यांच्यावर दबाव टाकला म्हणूनच त्यांना तो घ्यावा लागला. त्यांचं हे वाक्य जरा नीट ऐका. बच्चू कडू अगदी थेट शब्दांत म्हणतात, आम्ही सरकारचं नाक दाबलं तेव्हा कुठे त्यांनी तोंड उघडलं. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की कर्जमाफीची तारीख ही सरकारच्या मर्जीने नाही, तर रस्त्यावर उतरून केलेल्या आंदोलनांच्या दबावामुळेच जाहीर झाली. पण थांबा, हा मुद्दा फक्त कर्जमाफीचा नाहीये. याच्या खाली एक अजून मोठी आणि गंभीर समस्या दडलेली आहे, ती म्हणजे धमक्या आणि दहशतीचं राजकारण. हे प्रकरण फक्त आंदोलनापुरतं नाहीये. आता असे गंभीर आरोप होत आहेत की जे कोणी विरोधात बोलतंय त्यांना थेट धमक्या देऊन त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. आता जरा विचार करा, लोकशाहीमध्ये हे किती धोकादायक आहे, नाही का? जिथे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे तिथे जर कुणाचा आवाज असा दबावाने बंद केला जात असेल तर हे बरोबर आहे का? याचं एक उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे, अधिकारी तुकाराम मुंडे यांचं. आठवतंय? जेव्हा त्यांनी भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना कसा पद्धतशीरपणे त्रास दिला गेला हे आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे.
आणि हा ना एक पॅटर्नच बनून गेला असं दिसतंय. बघा, एखादा प्रामाणिक अधिकारी पुढे येतो, भ्रष्टाचार उघड करतो, मग काय होतं? संपूर्ण सिस्टीम, ही व्यवस्थाच त्याच्या मागे लागते, त्याला छळते. आणि मग सत्याला जिंकायचं असेल तर एक मोठी लढाईच लढावी लागते.
मग या सगळ्यावर उपाय काय? याचं एकच उत्तर आहे, जनतेचा आवाज, लोकांची एकजूट. आणि ह्याच मुद्द्यावर बच्चू कडूंनी जनतेला एक थेट आवाहन केलंय. ते म्हणतात, जर तुम्हाला कोणी धमकावत असेल तर मला सांगा, मी त्या सिस्टमला बघून घेईन. हे फक्त एक राजकीय आश्वासन नाही आहे, हे लक्षात घ्या.
हे आहे त्या भीतीच्या राजकारणाविरोधात सामान्य माणसाला दिलेला एक विश्वास, एक दिलासा.
म्हणजे बघा, इथे दोन प्रकारचं राजकारण अगदी स्पष्टपणे समोर येतंय. एकीकडे आहे दबावाचं राजकारण, जे धमकी आणि दहशतीवर चालतं, आणि दुसरीकडे आहे जनतेसाठीचं राजकारण, जे विश्वास आणि जबाबदारी या पायावर उभं असतं.
आणि इथेच तो मूळ प्रश्न समोर येतो की सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी आहे की लोकांवर हुकूमत गाजवण्यासाठी? शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी, लोकशाही ही कोणत्याही दबावाने किंवा धमकीने नाही, तर ती फक्त आणि फक्त लोकांच्या विश्वासाने आणि त्यांच्या सहभागानेच मजबूत होते.
तर मग या सगळ्यावर आपलं काय मत आहे? हे जे दबावाचं राजकारण आहे ते थांबायला हवं की नाही? आपलं मत कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा.